नमस्कार, मी मल्लय्या स्वामी, सत्यविजय न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
सोलापूर जिल्हा न्यायालय विधी सेवा प्राधिकरण यांच्याकडून एड्स दिन जनजागृती करण्यात आले. यावेळी जिल्हा सरकारी वकील व सर्व अधिकारी कर्मचारी यावेळी उपस्थित राहून एड्स दिन जनजागृती करण्यात मोठ्या सहभागी लाभले सर्वांकडून. यामुळे या ठिकाणी प्रत्येक येणारे नागरिकांना प्रतिसाद मिळाले. जनजागृती करण्यामध्ये मोलाचा वाटा जनसेवा आणि प्रत्येकाला समजून सांगणे हे जिल्हा विधी सेवा प्राधिकरण यांच्याकडून करण्यात आले. यावेळी पोलीस आयुक्त माननीय एम राजकुमार साहेब मुख्य उपस्थिती, अनेक मान्यवर यावेळी उपस्थिती लावून जिल्हा विधी सेवा प्राधिकरण यांच्याकडून जनजागृती करण्यात आले. एड्स दिन साजरा करण्यामध्ये मोठे प्रतिसाद मिळाले. जिल्हा सोलापूर न्यायालय विधी सेवा प्राधिकरण यांच्याकडून करण्यात आलेले जनजागृतीमुळे अनेक नागरिकांना याचे लाभ होणार. भविष्यात अशा गोष्टीमुळे अनेक फायदे होणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.